Chandivali विधानसभामध्ये मोठी कावड यात्रा निघालेली आहे. Dilip (Mama) Lande माझ्याबरोबर, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मामा, मुंबईत सर्वात मोठी कावड यात्रा निघालेली आहे, काय सांगाल आपण?
हे हिंदू धर्मामध्ये श्रावण मास हा एक पवित्र मास आहे आणि या महिन्यामध्ये सर्व हिंदू एका जुटीने, एका ताकदीने, एका भक्तीने भगवान शंकराची पूजा केली जाते. आणि म्हणून या हिंदुस्थानमध्ये सर्वात मोठं भगवान शंकराचं पवित्र स्थान हे वाराणसी काशी आहे. प्रत्येक वर्षी माझ्या कुटुंबातील प्रत्येक मेंबर त्या ठिकाणी जाऊन काशीचं पवित्र जल घेऊन येत असतो आणि या पवित्र जलमधून संपूर्ण चांदिवली विभागामध्ये सर्व भाविकांना एकत्र घेऊन त्यांची भगवी शक्ती, त्यांची भगवी ताकद, त्यांची भगवी भक्ती, सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन या संपूर्ण चांदिवलीमध्ये भगवान शंकराच्या मंदिरामध्ये अभिषेक केला जातो. त्याच धर्तीवरती, त्याच हिंदू धर्माच्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे एक कावड यात्रा भव्य आयोजित केली जाते. आणि म्हणून आज संपूर्ण हिंदू धर्मातील लोकांना, सर्व भक्तांना एकत्र घेऊन या ठिकाणी मोठी कावड यात्रा आयोजित केलेली आहे. सर्व भक्तजन आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि आपला सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन या ठिकाणी आपली शक्ती आणि भक्ती भगवान शंकराच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी आलेले.
मुंबईत सर्वात मोठी कावड यात्रा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? किती लोक सामील झालेले, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षानंतर या विभागामध्ये, या चांदिवली किल्ल्यावरती, या गडावरती सनातन धर्माचा भगवा ध्वज फडकलेला आहे. आणि म्हणून गेले 6 वर्ष या विभागामध्ये सर्व हिंदू धर्माची लोक सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन या आपल्या भावना, या धार्मिक भावना, आपली शक्ती, आपली भक्ती भगवानाच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी एकत्र येत असतात. आणि म्हणून यांच्या सर्वांच्या श्रद्धेने, यांच्या सर्वांच्या भक्तीने ही मोठी कावड यात्रा आयोजित केलेली आहे.
हे होते Dilip (Mama) Lande आणि त्यांनी भव्य आणि मोठी कावड यात्राचे आयोजन केलं. तुम्ही बघू शकता की मुंबईत सर्वात मोठी कावड यात्रा निघालेली आहे. त्यामुळे योगेश आनंद पांडे, TV9 Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.